नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असं ब्रेडचं सँडविच. तर ब्रेडचं सँडविच बनवण्यासाठी मी ही अशी पतली ब्रेड घेतली आहे. तर या ब्रेडचे मी ह्या असे नरम पाव घेतले आहेत ब्रेड. तर आता या ब्रेडचे मी सँडविच बनवायला घेणार आहे. तर मी हे ब्रेड असे घेतले आहेत, ताजे ब्रेड आहेत. तर चला बनवूया. तर ब्रेडचे सँडविच बनवण्यासाठी मी दोन तीन आलू मी उकडून घेतले आहेत. आता या आलूवरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आता याच्यामध्ये थोडीशी लाल चटणी टाकते तिखट, आणि थोडंसं हळद टाकून घेते. खूप छान होतो हा नाश्ता सँडविचचा. आणि याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं सर्व. आलू, चटणी, मीठ हे सर्व एकजीव करून घ्यायचं. तर बाहेर मिळतात गाड्यावरती तसेच हे सँडविच बनवून तयार होतात. तर बाहेरचं खा खाऊ नये, बाहेरचं खाल्ले की तब्येत बिघडते, त्यासाठी घरीच बनवून तुम्ही सँडविच खा. खूप सोपी पद्धत आहे. तर मी आता हे आलू व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बाहेर मिळतात ना तसेच सँडविच आहेत हे. तर तुम्हाला बाहेर खायची काहीच गरज नाही, घरीच बनवून खा असे पौष्टिक असे सँडविच. तर घरी बाहेर कसं तेच तेच तेल असतं, घरी आपण चांगलं तेल वापरतो, त्यासाठी बाहेरचं तेल खराब असतं. म्हणजे रोज त्याच त्याच तेलामध्ये हे सँडविच तळतात त्यासाठी. तर मी पातेल्यामध्ये एक पळी तेल घेतलं, तेल ताप चांगलं तापू दिलं. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण आणि कोथिंबीर भाजून घेतली. नंतर आलूची पेस्ट याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आलूची चटणी बनवून घ्यायची छानपैकी. तर मस्त अशी चटणी बनवायची सँडविचमध्ये भरण्यासाठी. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर माझी आता ही चटणी आलूची बनवून तयार झाली आहे. तर मी आता ही चटणी थंड होण्यासाठी परातीमध्ये काढून घेते. तर ही चटणी थंड होऊ द्यायची मस्त अशी. तर मी परातीमध्ये काढून घेते. तर थंड चटणी झाल्यानंतरच मी बनवायला सुरुवात करणार आहे. थंड होऊ द्यायची चटणी. तर अशी पसरून घ्यायची, पसरून घेतली की लवकर थंड होते. तर त्यासाठी तर आता मी सँडविचमध्ये बुडवण्यासाठी मी बेसन मिक्स करून घेते. तर बेसन बनवू बेसन म्हणजे सँडविच बुडवण्यासाठी बेसन मिक्स करून घेते. तर मी एक वाटी बेसन घेतलं. आता या बेसनमध्ये थोडासा खायचा सोडा आणि ओवा टाकायचा. ओवा हा चोळून टाकायचा आणि नकळतच म्हणजे चिमूटभरच खायचा सोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. सँडविच फुगण्यासाठी थोडासा टाकायचा श खायचा सोडा, जास्त टाकायचा नाही. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची.
मिक्स करायचं हाताने, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर मस्त असं मिसळून घ्यायचं. खूप साजरं एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, नेमकंच बनवायचं. आपण ढोकळ्याला बनवतो त्या पद्धतीने बनवा. ब्रेड याच्यामध्ये बुलटी पाहिजे असं बॅटर तयार करून घ्यायचं मिश्रण. तर मी तसं बॅटर तयार करून घेतलं बघा, असंच लागतं ढोकळ्याला, तसंच मी बनवून घेतलं. तर आता याच्यामध्ये पाव बुडवायचे आहेत आणि तळायचे आहेत तेलामध्ये. तर त्याच्या अगोदर ब्रेड मी ब्रेड पाटावरती ठेवून घेते. तर अशा ब्रेड मी ठेवल्या. आता या ब्रेडला मी आलूची चटणी लावून घेते. तर ब्रेडला आलूची चटणी लावायची. चटणी मस्त व्यवस्थित अशी ब्रेडला चिटकवून घ्यायची हाताने, अशी मस्त चिटकून घ्यायची. सर्व ब्रेडवरती ही चटणी ठेवून घ्यायची. तर मी सर्व ब्रेडवरती चटणी ठेवून घेतली. आता याच्यावरती मी पाव ठेवून घेते. तर हे सॉरी ही ब्रेड काय करायची, वरतून परत एक लेअरची ब्रेड ठेवायची आणि हाताने त्याला दाबायचं, म्हणजे आलूची चटणी दोन्ही पावांना पण मस्त व्यवस्थित चिटकेल. त्यासाठी असं हाताने दाबून घ्यायचं त्याला मस्त असं ठेवून मस्त. तर असे मी पाव पावाला चटणी लावून असे पाव हे करून घेतले. तर आता हे पाव मी मधातून चिरून घेते. तर मधातून चाकूने मी चिरून घेणार आहे सर्व पाव असे. हे बघा असे, तर सर्व पाव असे चिरून घ्यायचे. तर बघा मी सर्व पाय पाव चिरून घेतले ब्रेड सँडविच. आता मी बेसनमध्ये बुडवणार आहे आणि तेलामध्ये तळणार आहे. मी तेल अगोदरच ठेवलं होतं तापण्यासाठी. तेल चांगलं तापू द्यायचं आणि स्लो गॅसवरती हे सँडविच तळून घ्यायचे. तर मी तेल तापण्यासाठी अगोदर ठेवलं होतं. आता मस्त स्लो गॅसवरती हे सँडविच कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर हे सँडविच खूप छान लागतात आणि जे गाड्यावर मिळतात, बाहेर मिळतात तसेच लागतात. तर तुम्ही नक्की बनवा ही रेसिपी, नक्की ट्राय करा, तुम्हाला पण लग सहजच बनवता येतील. खूप सोपी आहे ही रेसिपी. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. असे सर्व मी सँडविच तळून घेते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर बघा मी असे सर्व सँडविच तळून घेतले आहेत. तर तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. बघा मस्त असे सँडविच तयार आहेत. हे सँडविच तुम्ही टोमॅटोच्या सॉससोबत खूप छान लागतात आणि हिरव्या कोत पुदिन्याच्या चटणीसोबत पण छान लागतात.